आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा जिल्ह्यातील मतदार यादीतील त्रुटींवरून निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. त्यांच्या मते जिल्ह्यात सुमारे एक लाख बोगस नावे मतदार यादीत समाविष्ट आहेत. ही नावे ग्रामीण तसेच नगरपालिका क्षेत्रात दुहेरी मतदान करण्यासाठी वापरली जात आहेत. काही इच्छुक नगरसेवकांनी बाहेरील लोकांची नावे यादीत टाकल्याचा दावा गायकवाड यांनी केलाय. गेल्या वीस पंचवीस वर्षांपासून ही बनावट नावे काढली गेली नाहीत, असेही संजय गायकवाड यांनी म्हटलंय. यामुळे जिल्ह्यामध्ये केवळ बावीस ते तेवीस टक्के मतदान होत असल्याचा गंभीर मुद्दा त्यांनी उपस्थित केलाय. मृत व्यक्तींची आणि बदली झालेल्या अधिकाऱ्यांची नावेही यादीतून काढली जात नाहीत. निवडणूक आयोगाला या कमी मतदानाची लाज वाटली पाहिजे, असे तीव्र उद्गार गायकवाड यांनी काढले. त्यांनी तीन हजार दोनशे बोगस नावांची यादी आयोगाला देऊनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचे सांगितले. निवडणूक आयोगाने आपले कार्य तटस्थपणे करावे आणि यादी शुद्ध करण्यासाठी कठोर पावले उचलावीत, अशी त्यांची मागणी आहे.
बावीस आणि तीस तेवीस टक्के आमच्याकडे मतदान होतं. हे याच्यानंतर निवडणूक आयोगाला जशी लाज वाटली पाहिजे की इथं बावीस टक्के मतदान का होतं?